मध्ये आहे. त्याच्यामुळे दाखल झाल्यानंतर, प्रकरण दाखल झाल्यानंतर व्हर्च्युअल हिअरिंग अजून आपल्याला घेता येत नाही आहे. त्याच्यासाठी प्रत्यक्ष फिजिकल कॉपी किंवा हार्ड कॉपी, प्रत्यक्ष कागदपत्रांचा संच कमिशनमध्ये आणून द्यावा लागतो. कारण व्हर्च्युअल हिअरिंगच्या बाबतीत अडचणी अशा आहेत की मुख्य अडचण आहे इन्फ्रास्ट्रक्चरची. आता व्हर्च्युअल हिअरिंग जर घ्यायचं तर त्याच्यासाठी तुम्हाला लॅपटॉप, PC, तेवढ्या क्षमतेचं, सॉरी, तेवढ्या क्षमतेचं फास्ट इंटरनेट, लिटरसी म्हणजे त्याच्याबद्दलचं ट्रेनिंग, हे असे अनेक भाग त्याच्यामध्ये येतात. पण अजून ही प्रक्रिया सुरू आहे. जसं की आता मध्यंतरी जे कमिशनमध्ये काम करणारे टेक्निकल सपोर्ट पर्सन्स आहेत, तांत्रिक सहाय्य जे देतात, त्यांची एक मीटिंग घेण्यात आली, ज्याद्वारे व्हर्च्युअल हिअरिंग करण्याच्या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, प्रत्यक्ष काम सध्या कुठल्या स्टेजला आहे, याबद्दलची माहिती घेण्यात आली. आणि आता लवकरच कॉन्फोनेट बंद करून ई जागृती नावाचं नवीन पोर्टल लॉन्च होत आहे. नजीकच्या काळात आम्ही वाट बघतोय की त्याच्यामध्ये ई जागृती पोर्टल लॉन्च होईल. तुम्ही सगळेजण जे ग्राहक चळवळीशी संबंधित आहात त्यांना हे माहिती असणं गरजेचं आहे की आता काही दिवसांनी कॉन्फोनेट बंद होऊन ई जागृती पोर्टल सुरू होणार आणि हळूहळू व्हर्च्युअल हिअरिंगची जी प्रक्रिया आहे ती सुरू केली जाईल. कारण